नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Ajay Panchal VIP farming या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, बरेच शेतकरी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला बरेचसे असे फोटो पाठवत आहेत की हळदीला असे चट्टे कसं काय दिसत आहेत. आता हे बघू शकता, आता हे तुम्ही बघत असाल हे करप्या सुद्धा नाही आहे, कारण ह्याच्या भोवताळ पिवळी पट्टी कोणतीही दिसत नाही तुम्हाला आणि हे पारदर्शी दिसत आहे. म्हणजे हे असा डाग का पडतंय हे प्रत्येकाच्या मनामध्ये आलेलं आहे. आणि शेतकरी बंधूंनो, तुम्ही बघू शकता की हे डाग फक्त एकाच कारणानं उद्भवत आहेत, ते म्हणजे तुमचं जे पान आहे ते पातळ पडते आणि ते पान कुठं पातळ पडते ते मी सांगतो. इकडे या थोडं. आता हे जे बघा, हे नवीन पोंगा आहे तुमचा, या पोंग्यालाच हा डाग दिसतोय मित्रो. आणि हा जो डाग आहे हा आणि पोंगा निघाल्यानंतर असं जेव्हा पानात रूपांतर होते तेव्हा हे डाग जशास तसं तुम्हाला दिसू लागते. आता ह्याच्यावर उपाययोजना काय करायच्या, तर शेतकरी बंधूंनो, याला तुम्ही कॅल्शियम नायट्रेट खतामार्फत किंवा आपल्या ड्रिचिंगमार्फत तुम्ही सोडू शकता. आणि जर तुम्हाला बाजारामध्ये ऑक्साईड फॉर्ममध्ये कॅल्शियम भेटलं तर अतिशय चांगलं. आता आपल्या पूर्वा कंपनीनं लिक्विड फॉर्ममध्ये तुम्हाला कॅल्शियम ऑक्साईड फॉर्ममध्ये प्रोव्हाइड करून दिलेलं आहे, ते तुम्हाला जवळपास प्रति एकरी 1 ते 2 लिटर सोडायचं आहे. त्याच्यानं काय होईल, तुमच्या पेशी म्हणजे पानाच्या ज्या पेशी आहेत त्याच्या भिंती हे जाड होतील आणि तुमचं असं जेव्हा पोंगा निघतानाच थोडासा पातळ निघल तेव्हा तुमची ते भिंत आहे की नाही कडक होईल. अजून एक त्याचं कारण म्हणजे तुमचे जेव्हा पाऊस जेव्हा पडतो त्या पोंग्यामध्ये जेव्हा पाणी असते, म्हणजे आता समजा इथं पाणी अडकलं मधात जाऊन आणि उन्हाचा जर चटका जरा जास्त लागला तर हे जळल्यासारखं होत असते मित्र, म्हणजे ते पाण्याची वाफ होते आणि एक जास्त ऊन पडल्यामुळे टेम्परेचर पडल्यामुळे तिथं थोडासा पान पातळ असल्यामुळं थोडासा डाग पडून निघते, तर असं झाल्यामुळे सुद्धा असा डाग पडून निघते. तर त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, याची भिंतच पेशी जी आहे तीच मजबूत करायची आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला कॅल्शियमचा उपयोग हे फवारणीमार्फत सुद्धा करता येते. आपण जे पूर्वा कंपनीचं कॅलिन जे दिलेलं आहे आपण ते तुम्ही प्रतिपंप 50 ml वापरून फवारू सुद्धा शकता, याचा सुद्धा चांगला रिझल्ट येतो. ज्या शेतकऱ्यांनी ठिबक अजून अंतरून घेतलं नाही त्यांच्यासाठी हे चांगला पर्याय होऊ शकतो शेतकरी बंधूंनो. तर तुम्हाला जर ठिबकनं सोडणं शक्य झालं नाही तर तुम्ही काय करायचं, याला फवारणीमार्फत सुद्धा 50 ml प्रतिपंप कॅलिन हे वापरू शकता. आणि सिलिकॉनचा वापर करा मित्रो. सिलिकॉनमध्ये तुम्हाला मी मागच्या जी फवारणी सांगितली, जे आपण पोळ्याच्या दिवशी फवारणी सांगितली होती, त्या फवारणीमध्ये तुम्हाला सिलप्रोचा मी आवर्जून वापरायला सांगितलं होतं. त्याच्यामध्ये कसं आहे, आर्थोसिलिक फॉर्ममध्ये सिलिकॉन दिलेला आहे मित्रो, ते तुम्हाला प्रतिपंप 25 ग्राम वापरायचा आहे. जेणेकरून काय होते, एक आपल्या पानाला विशिष्ट प्रकारचा लेअर तयार होते, जेणेकरून तुमचा कोणताही प्रकारचा करपा वगैरे याला येऊ शकत नाही. तुम्हाला या उपाययोजना करायच्या आहेत. आणि मित्र हो, कॅल्शियम नायट्रेट तुम्ही जर खालून सोडलं तर कसं आहे, तुमचं पान तर भक्कम होईलच आणि मातृकंद सुद्धा एकदम असा कडक आणि भक्कम व्हायला मदत होते. एवढंच सांगायचं मित्र, धन्यवाद.